नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कोणतेही वाटण न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी चमचमीत अशी matar batatyachi rassa bhaji. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एक वाटी ताजा मटार घेतलेला आहे आणि 4 बटाटे उकडून सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला गॅसवरती एक ग्लास पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्यामध्ये मटार आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. आता आपल्याला फक्त या पाण्याला एक उकळी आणायची आहे. मटार जास्त वेळ शिजून घ्यायचा नाही, ताजा मटार आहे, लगेच शिजला जातो. फक्त एक उकळी काढायची आणि मटार साईडला काढून ठेवायचा. त्यानंतर मी इकडं बटाटासुद्धा चिरून घेतलाय. मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या, जास्त बारीक बटाटा चिरायचा नाही. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की जिरं मोहरी टाकून घ्यायचं. जिरं मोहरी छान तडतडली की 5 ते 7 कढीपत्त्याची पानं टाकायची, थोडंसं हिंग टाकायचं, 2 हिरवी मिरची आणि 1 सुकी लाल मिरची टाकलेली आहे. थोडंसं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदासुद्धा छान आपल्याला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा इथं व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता यामध्ये टाकूया 1 चमचा आलं लसणाची पेस्ट. तर मी इथं 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला आहे. आता लसूणसुद्धा छान लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण आणि आलंसुद्धा व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया टोमॅटो. तर मी इथं 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. थोडंसं परतून घेऊया. टोमॅटो लवकर मऊ व्हावा यासाठी यामध्ये मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून आता टोमॅटो आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पूर्ण मऊ होऊ द्यायचं टोमॅटोला एकजीव. तर टोमॅटोसुद्धा आपला इथं व्यवस्थित असा परतून झाला आहे, बघू शकता तुम्ही, अगदी मऊ झालेला आहे. आता यामध्ये कोरडे मसाले टाकून घेऊया. तर यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा काळं तिखट म्हणजे काळा मसाला, अर्धा चमचा धनिया पावडर आणि मी यामध्ये 1.5 चमचा किचन किंग मसाला टाकलेला आहे. सोबतच 1 चमचा कसुरी मेथी टाकली आहे. आता सर्व मसाले छान एकजीव होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तिखटाचं प्रमाण मी यामध्ये थोडंसं कमी घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण चिरलेल्या बटाट्यांच्या फोडी आणि मटार टाकून घेऊया. मटार आणि बटाट्यांच्या फोडी आपल्याला मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे चव अगदी छान लागते. ही जी भाजी आहे अगदी झटपट तयार होते, चवीला अगदी अप्रतिम लागते. कोणतेही वाटण करायची गरज नाही, साध्या सोप्या पद्धतीने पटकन ही भाजी तयार होते. बनवून बघा एकदा.
तर इथं व्यवस्थित असं मसाल्यांमध्ये मटार आणि बटाटा परतून झाला आहे. आता यामध्ये आपल्याला किती रस्सा बनवायचा आहे त्यानुसार गरम पाणी टाकून घ्यायचं. गरम पाणी टाकून बटाटा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आणि 2 ते 3 मिनिट भाजी छान मंद आचेवरती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जास्त शिजवायची गरज नाही, फक्त 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायची. तर 2 ते 3 मिनिट छान अशी याला उकळी काढून घेतली आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशी आपली matar batatyachi rassa bhaji तयार आहे. पुरी, चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता, अगदी मस्त लागते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.